तर आता आपण डबे लावून घेऊया. सकाळ सकाळ म्हणजे सुरू सकाळ झालेली आहे आपली. तर आपली सकाळ झाली, तर डबे लावून घेऊया पहिले. नमस्कार पब्लिक, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपण आहे आता टेरेसवरती. तर सर्वात प्रथम आपल्या Rupeshraje Balgude Vlogsमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आत्तापर्यंत आपण चांगले सपोर्ट करत आहात, तर इथून पुढे पण असंच सपोर्ट करा. तर आपला छोटा भाऊ समजून तर प्रयत्न करतोय की मी डेलीच्या डेली ब्लॉग अपलोड करेल, मिनी ब्लॉग्स, लॉंग ब्लॉग. तसंच आपण जरा फिरायचे पण प्लॅनिंग चाललेत, इंटरनॅशनल, आपल्या इथं शेजारी बाजारी महाराष्ट्र टूर. तर बघू, प्रयत्न चालू आहे. तर असा सपोर्ट दाखवा मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिनचर्यामधला आत्ता आपण होतो टेरेसवरती. तर आत्ता सूर्य उगवत आहे, छोटासा उगवत आहे. तर आता आपण डबे भरून घेऊया, डबे भरून घेऊया. त्यानंतर साक्षी कशी अभ्यास करते बघा. तर आता आपण पहिले डबे भरून घेऊया. तर आपले डबे भरून झाले, तर आता आपण डबे घ्यायला जाणार आहोत. हे बघ, तर त्याच्या आधी चहा पिऊया आपण. तर ही तिकडं साक्षी अभ्यास करते आणि ती टंगळमंगळ चालली बाबा, पेनात फुगती काय शाई फुगती बघा. तर आता आपण चहा पिऊन घेऊया मित्रांनो. या चहा प्यायला सकाळचा टायमिंग झाला, तर आता आपल्याला डबे द्यायला जायचं. डबे भरलेले आहेत आपले, तर आपण आता चहा पिऊन घेऊया. चहा प्यायला मस्तपैकी अद्रक बिद्रक इलायची टाकून चहा प्यायला चाललाय आपला. तर आता आपण डबे लावूया. तर आता आपले डबे भरून झाले. तर हे डबे घेतले, तर डबे घेतले, तर आपण आता चाललो डबे द्यायला. तर आता आपण चाललोय सिंहगडकडं. मस्त मस्त पैकी सिंहगडचा हवा हवा हवाई.
तर भावांनो, तर ब्लॉग चांगले वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तर आपण आता नवीन ठिकाणी फिरायला जाणार आहे, तर आता बघूया. क्षेत्र तर आज ही पल्सरला आपल्याला सर्व्हिसिंग करायची. तर आज आपण मित्रांनो पल्सरचा इंजिन खोलले, तर त्याला आज आपण रिपेअरिंग करणार आहोत. अच्छा समझा कर. तर आपल्या गाड्याची सर्व्हिसिंग चाललेली आहे, त्या बारक्या सर्व्हिसिंग करायचं चाललंय. तर असं फेकाफेकी करतोय बारक्या लय. तर आज आपली इथली कामं झालेली आहे, तर आपण आता चाललोय घरी. ए बारक्या बसता शांत, जाऊ दे ना, करू दे ना. तर काम करून झाले तिथले, तर आता आपण चाललोय घरी. तर बघूया बाकीची कामं. गरीबाचा मोबाईल नको फोडू रे, नवीन भेटत नाही यूट्यूबचं पेमेंट असतोपर्यंत. तर चला.